Shree Swami Samarth Swami Vichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण अशाच एका व्रताविषयी जाणून घेणार आहोत, जे व्रत स्त्रिया असतील, कुमारिका असतील हे व्रत आवर्जून करतात. तर ते व्रत म्हणजे हरतालिका तृतीया. हरतालिका तृतीया ही भाद्रपद महिन्यातील तृतीयेला येते. तर या दिवशी स्त्रिया कुमारिका दिवसभर निर्जली किंवा फलाहार करून उपवास करतात. तर कुमारिका आपल्याला योग्य वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, घरामध्ये सुख समाधान लाभावं यासाठी हे व्रत करतात. परंतु या व्रतामागची खरी कथा बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेलही. तर याच्यामागे एक पौराणिक कथा अशी आहे की देवी पार्वतीने शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं होतं. देवी पार्वतीचे वडील हिमालय यांनी त्यांचं लग्न विष्णुदेवांबरोबर लावण्याचं ठरवलं. तेव्हा पार्वतीच्या सखीने पार्वतीला हा उपाय सांगितला. तिला डोंगरात नेलं आणि तिथे तिने आपल्या सखीसोबत पत्री गोळा करून निसर्गामधील ज्या पत्री मिळतील, फुलं फळं असतील तिथे वाळूची किंवा मातीची मूर्ती स्थापन केली आणि शिवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केलं आणि पार्वतीची भक्ती पाहून शिवशंकर प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला आपली पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला. तेव्हापासून या व्रताची परंपरा आहे. कुमारिका स्त्रिया हे व्रत मनोभावे करतात. परंतु हे व्रत करत असताना बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडतो की आपण काय करावं, उपवास कसा करावा किंवा कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, काय करू नये. तर तुम्ही उपवास करावा, निर्जळी उपवास केला पाहिजे. वाळूची किंवा मातीची मूर्ती करून शिवपार्वतीची पूजा तुम्ही करू शकता. ज्या तुम्हाला निसर्गामध्ये पत्री उपलब्ध होतील त्या पत्री तुम्ही वाहू शकता. फुलं फळं जे उपलब्ध आहे ते तुम्ही पूजेसाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे तुमचं आचरण हे सात्विक ठेवायचं आहे, कुणाविषयी मनात द्वेष आणायचा नाही. तर तुम्ही त्याचबरोबर इतरांना चांगलं बोलणं किंवा सामूहिक हरतालिकेची कथा वाचा. इतरांविषयी मनामध्ये द्वेष आणू नका. कोणत्या गोष्टी टाळाव्यात किंवा काय करू नये तर मांसाहार, मद्यपान टाळावे. त्याचबरोबर तामसी भोजन म्हणजे म्हणजेच कांदा, लसूण हे वर्ज्य करावे. इतरांविषयी मनात राग आणू नका, कोणाचाही द्वेष करू नका, मत्सर करू नका. मनोभावे तुम्ही हा उपवास करा. त्याचप्रमाणे तुम्ही जी वाळूची किंवा मातीची मूर्ती तयार केलेली आहे तिचं योग्य विसर्जन करा, तिचा अनादर करू नका.
किंवा उपवास अर्धावटच सोडणे हे तुम्ही करू नका. काही जण उपवास अर्धवट सोडतात किंवा काहीतरी चुकून खातात, तर असंही करू नका. मनोभावे तुम्ही हे व्रत करा तर तुम्हाला हरतालिका नक्की प्रसन्न होईल किंवा तिचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल. तर अशी ही हरतालिका व्रताची कथा किंवा हे व्रत भक्ती आणि संयम यांचा सुगम संगम आहे. तर हे व्रत ज्या स्त्रिया कुमारिका आवर्जून करतील त्यांना देवी हरतालिका नक्की प्रसन्न होईल अशी मी हरतालिकेच्या चरणी प्रार्थना करते आणि हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कशाप्रकारे उपवास करता किंवा कोणत्या गोष्टी टाळता हेही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला हरतालिकेच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.